नमस्कार, मी mrunal नळदुर्गकर, mrunal' snacks recipesमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत आषाढी एकादशीनिमित्त खास उपवासाचा केक. उपवासाचा केक आणि तोही राजभोग, अतिशय छान चविष्ट स्पॉन्जी असा केक. याची रेसिपी मी एकदम डिटेलमध्ये शेअर केली आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. अतिशय चविष्ट होतो हा केक आणि उपवासा दिवशी जर तुमचा वाढदिवस येत असेल तर त्या दिवशीचा प्रश्नही मिटेल आणि तुमचे घरातले काही ज्येष्ठ मंडळी जे केक खात नाहीत त्यांना हा केक आवर्जून खायला घाला. उपवासाच दिवशी पण खायला घाला आणि एरवीही त्यांना आवडेल. अतिशय चविष्ट असा हा केक घरच्या घरी कढईमध्ये कसा बनवायचा याची डिटेल रेसिपी मी इथे व्हिडिओमध्ये शेअर केली आहे. चला बघूया याचे इन्ग्रेडियंट्स. एका भांड्यामध्ये 2 चमचे 2 टेबलस्पून मी घट्ट दही घालून घेते. दही खूप आंबटही नसावं आणि खूप गोडही नसावं. होममेड दही घ्यायचं आहे आपल्याला. त्यामध्ये मी एक पाववाटी साजूक तूप घालून घेत आहे. तुम्ही उपवासा दिवशी तेल खात असाल तर तेल पण ॲड करू शकता. केशराच्या काड्या दुधामध्ये भिजवून ठेवल्या होत्या, ते दूध पण मी ॲड केलं आहे. आता आपण हे व्यवस्थित मिक्स करून घेऊया आणि दह्याच्या गाठी राहिल्या नाही पाहिजेत. व्यवस्थित हे असं सार मिश्रण पूर्ण मिक्स झालं पाहिजे. आता ह्यावर आपण ड्राय इन्ग्रेडियंट्स घालून घ्यायचे आहेत. 1 कप मी भगरीचं पीठ घेतलं आहे, त्यामध्ये मी पाववाटी मिल्क पावडर ॲड करते आहे. मिल्क पावडरनी खूप छान चव येणार आहे. पिठी साखर मी 3/4 कप ॲड केली आहे आणि इथे आपण वेलची पूड पण ॲड करून घेतली आहे आणि खाण्याचा पाव चमचा सोडा, 1 चमचा मी बेकिंग पावडर ॲड केली आहे. आता आपण हे मिक्स करून गाळून घेऊया. बघू शकाल खूप छान मिक्स झालं आहे आणि हे इन्ग्रेडियंट्स एकदम व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहेत आपल्याला. तर ह्या कन्सिस्टन्सी ॲडजस्ट करण्यासाठी आपण इथे दूध ॲड करूया. तर व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. भगर भिजायला थोडा वेळ लागेल, तर आपण एक 5 ते 6 मिनिटं ह्याला व्यवस्थित मिक्स करून घेतलं आहे. ह्यामध्ये आपण आता ड्रायफ्रूट्स घालून घेऊया. थोडे ड्रायफ्रूट्स मी डेकोरेशन करण्यासाठी ठेवले आहेत गार्निशिंगसाठी. साधारण अशा कन्सिस्टन्सीचं हे बॅटर तयार झालेलं आहे. 2 ते 3 मिनिट आपण ह्याला बाजूला ठेवूया, तोपर्यंत आपण बेकिंग ट्रेची तयारी करूया. आपण आता पॅनमध्ये थोडंसं तूप लावून घेऊया. ज्या बेकिंग पॅनमध्ये आपण बेक करणार आहोत केकला, त्यामध्ये मी बटर पेपर घालून घेतला आहे आणि थोडंसं तूप घालून हे बॅटर घालून घेतलं आहे. तर बघू शकता ह्या कन्सिस्टन्सीचं आपल्याला बॅटर हवं आहे. त्यावर आपल्याला थोडे ड्रायफ्रूट्स घालून घ्यायचे आहे सजावटीसाठी आणि ते मी थोडे ड्राय फ्लोअरमध्ये मिक्स करून घातले आहेत.
तर खूप छान चविष्ट असा हा राजभोग केक. याला आपण आता एकदा टॅप करून घेऊया, म्हणजे एअर बबल्स सगळे फ्री होतील. इथे मी एक कढई गरम करायला ठेवली होती, त्यामध्ये हे छोटंसं स्टँड ठेवलं आहे आणि त्यावर आपला केक टीन ठेवायचा आहे. साधारण 45 मिनिटं लो फ्लेमवर हा मी बेक करून घेणार आहे. तर 45 मिनिटानंतर तुम्ही बघू शकताय अतिशय छान असा हा स्पॉन्जी आणि बेक होऊन तयार आहे केक. आता हा डिमोल्ड करून घेऊया आणि ह्याचा बटर पेपर काढून बघा, अतिशय छान आणि सॉफ्ट झालेला आहे हा. तर इथे आपण हे ड्रायफ्रूट्स लावून घेऊया गार्निशिंगसाठी. तर ही रेसिपी तुम्ही नक्कीच शेअर करा, तुम्हाला आवडेल लाईक करा, रेसिपी करून बघा, फ्रेंड्सलाही शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब जरूर करा आणि ह्या आषाढी एकादशीला हा केक जरूर करून बघा. Thank you.